धीरे धीरे खोलायला.
तुम्ही साईडला हो, मी सोडून.
ते बेडूक लागेल त्याला, बेडूक आहे मोठा. हो, काय काय? घाबरला? हा तस्कर साप आहे आपल्या भागातला.
कसला तस्कर?
तस्कर नाव आहे याचं. विषारी वाटते ना नाव?
अच्छा. हम्म, हम्म.
हे पट्टे पाहिलं की विषारी आहे किंवा तुम्ही जे बोलला ना चेकड, त्याचा आणि ह्याचा कलर जरा जरा सेमच आहे.
हां हां. सेमच आहे हां.
हा, आणि त्याच्यावर चेक्स असतात, त्याच्यावर पट्टे आहेत.
ओके.
हा.
अच्छा, ये सब ज़्यादा नुकसान नहीं करता क्या?
नुकसान ऐसे नहीं करते, बिना जहरीला सांप है.
अच्छा,
जब बहुत ज़्यादा डर जाते हैं तो फिर काट लेते हैं.
तो फिर अटैक करते हैं, हाँ वो तो है ही वो।
हाँ, अटैक करते तो हम पर भी कोई.
एक हाँ, उसमें भी देखो एक बार पानी के टंकी में दो बोल रहे थे ना वो.
हा, चालेल ना, चालेल, पाहू ना. तर मित्रांनो, तस्कर साप भेटला या ठिकाणी. तिकडून आलाय, दोन्ही म्हणतात ते, दुसरा आहे की नाही आता कन्फर्म करूयात. पण हा पहिला होता तस्कर. अंगावर पूर्ण पट्टे असतात पोटापर्यंत, दिसतात आहे का तुम्हाला व्हिडिओमध्ये? आणि चमकदार अशी शाईन मारतोय रात्र असल्यामुळे. आणि शेपटीकडच्या भागाला मात्र त्या पट्ट्या लुप्त होतात आणि फक्त एक सिंगल लाईन गेलेली असते आणि पोटाकडचा भाग पूर्णपणे पांढरा असतो. ह्याचं सेफ्टी कुठेतरी चेंबल्यासारखं वाटते मला.
त्या टाकीतच तो चेंबलेला गेलेला आहे.
हा, टाकी चेंबला होता का?
हां.
पण काय नाही, म्हणजे नशीब की शेपटी एकदम टोकाला चेंबली, पुढे नाही चेंबली शेपटी त्यांना नवीन येते.
हां. म्हणून मी आल्यावरती पहिले एक दंडा टाकला बाहेर निघावं म्हणून.
हा का? अच्छा, अडकला होता का?
पाण्यात पडला होता खाली.
अच्छा, अडकून पडला असेल मग.
हां.
ठीक आहे, पण काय नाही, जखम नाही काय, ते होतं ओके एकदम.
मग होईल ना?
हां, शेपटी होईल. शेपटी सापांना नवीन येत असते पुन्हा. ठीक आहे, पॅक करू याला मग बघू दुसरा.
ओके. ओके.